नमस्कार सर्वांना, रेसिपी ऑफ नेचर या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन अशी रानभाजीची ओळख करून देणार आहे. बघा ही कोणती रानभाजी आहे तर ओळखले का तुम्ही ही रानभाजी? ही रानभाजी गोफन आहे. ही रस्त्याच्या आजूबाजूला पडीत जमिनीवर रित्या आपोआप उगवते आणि ही खूप पौष्टिक आहे, शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. त्या या भाजीमध्ये खूप पौष्टिक औषधी गुणधर्म आहेत. सर्दी पडसा जर झाला तर ही भाजी बनवून खाली तर त्यामध्ये आपल्याला आराम मिळतो. त्वचेच्या कोणत्याही विकारावर ही भाजी खूप गुणकारी आहे. गोफनच्या भाजीमध्ये लोह, खनिजे, जीवनसत्व भरपूर प्रमाणात आहेत. या भाजीमुळे यकृताचे कार्य सुधारते. यामध्ये जीवनसत्व असल्यामुळे डोळ्याचे आरोग्य देखील चांगले राहते. मधुमेहासारख्या रोगामध्ये या भाजीचा खूप चांगला उपयोग होतो.
बघा, मी आता पूर्ण पानं पानं या भाजीचे खुडून घेतलेले आहेत आणि हे असे देठ खोड बाजूला केलेलं आहे. ही भाजी ही जमिनीलगत वाढत जाते आणि खोडालाच मुळ्या येतात, त्यामुळे या भाजीला खूप माती लागलेली असते. त्यामुळे मी दोनदा आता स्वच्छ पाण्याने याला धुवून घेणार आहे. ही भाजी अतिशय कमी घटकामध्ये आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार होते. ही खूप पौष्टिक आहे आणि खायला पण खूप सुंदर लागते. एवढ्या भाजीकरिता मी हे बघा दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे, एवढी ओली मिरची चिरून घेतलेली आहे आणि एवढं पाव चमचा जिरं घेतलेले आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता जिरे घालत आहे. तेल छान गरम झालेलं आहे, यामध्ये मी आता जिरे घालत आहे. जिरे छान तडतडले आहे, यामध्ये मी आता कांदे घालत आहे.
याला मी आता दोन मिनिट परतून घेणार आहे. कांदे आता छान तेलामध्ये परतले आहे. हे बघा, थोडे लालसर झालेले आहे. यामध्ये मी आता ओली मिरची घालत आहे. ओली मिरची दोन ते तीन मिनिट मी आता परतून घेणार आहे. ओली मिरची आता छान तेलामध्ये परतली आहे. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालत आहे. पालेभाज्या या शिजल्यानंतर खूप कमी होतात, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमी घालावं लागते. कांदे, मिरची, मीठ आता छान एकजीव झालेला आहे आणि यामध्ये मी आता ही वाफवून ठेवलेली भाजी घालत आहे. बघा, मी आता ही भाजी घालत आहे यामध्ये. याला मी आता छान मिक्स करून घेणार आहे. याला मी आता पाच मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. हे बघा, आता पाच मिनिट भाजी शिजल्यानंतर कशी झाली. यामधील पूर्ण पाणी कमी झालेले आहे आणि भाजी आता ही छान शिजलेली आहे. पहिलेच वाफवली असल्यामुळे ही लवकरच शिजून जाते. आता ही भाजी खायसाठी तयार आहे आणि ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूप छान लागते. वाव, खूप सुंदर झाली ही भाजी आणि खूप कमी घरगुती साहित्यामध्ये तयार होते. त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी बघून जास्तीत जास्त ही भाजी बनवून खा. आणि
या भाजीला तुमच्या परिसरामध्ये काय म्हणतात आणि ही गोफनची रानभाजी तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.